शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के समाधानासाठी दर्जेदार शिक्षण, पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा पंच्याण्णव बावन्न बावन्न ब्याण्णव साठ, त्र्याऐंशी आठशे पंचवीस सहाशे अठ्ठ्याऐंशी. सोलापुरात प्रथमच स्वयंशिक्षा फाउंडेशन आणि सोनाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आगामी विधानसभेच्या तोंडावर सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचे सोमनाथ वैद्य या जोडीने ही दहीहंडी हजारो युवकांचे आपल्याकडे लक्ष वेधून घेतले आहे. या दहीहंडी उत्सवाला महायुतीच्या नेत्यांनी उपस्थिती लावल्याने आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. या दहीहंडी उत्सवासाठी आमदार विजयकुमार देशमुख व आमदार राम सातपुते यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांना देखील यामध्ये बोलवण्यात आले होते. परंतु विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी व शहाजी पवार यांची या कार्यक्रमाला अनुपस्थिती होती. आमदार राम सातपुते यांनी हजेरी लावून आपला मैत्री धर्म पाळला. लोकसभेच्या दरम्यान युवराज राठोड यांनी राम सातपुते यांना पाठिंबा दिला होता. तसेच सोमनाथ वैद्य हे मंत्रालयात असल्याने त्यांची पहिल्यापासूनच सातपुते यांच्याशी चांगली ओळख आहे. त्यामुळे सातपुते यांनी हजेरी लावून उपस्थितांमध्ये चैतन्य वाढवले. या कार्यक्रमाला अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे किसन जाधव, अक्कलकोटचे जन्मजय भोसले, शिवसेना शिंदे गटाचे अण्णासाहेब सतपूर, भाजपाच्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, सचिन चव्हाण, अश्विनी चव्हाण, संगीता जाधव, अनिल चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी मागील दोन महिन्यांपासून सोमनाथ वैद्य हे मोर्चे बांधणी करत आहेत. अनेक सामाजिक उपक्रमातून त्यांनी दक्षिणच्या जनतेचे लक्ष वेधून घेतले आहे.